नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? आज आपण बघणार आहोत माझं डेली रुटीन. तर मी इथं आळूच्या वड्या बनवते. तर चला आता सुरुवात करूया आपण. याच्या देठांची सुद्धा भाजी बनवतात. आता काय करायचं, ह्याची देठं बाजूला काढून घ्यायची आणि ह्याच्या शिरा आहेत ना आळूच्या पानाच्या, त्या सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. जर नाही ना काढल्या तर आपल्या घशाला खवखव होते, त्याच्यामुळे आपल्याला ते काढून घ्यायचे. आणि हे वड्या बनवताना लिंबाचा किंवा कोकमाचा वापर करायचा, म्हणजे खवखव होत नाही. या दोन गोष्टी आहेत तिथं फॉलो करायच्या आपल्याला. मी आता सर्व शिरा काढून घेते. आता जर का मोठं पान असेल तर दोन तुकडे करू शकता, काहीच हरकत नाही. स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, किडे वगैरे असतात त्याच्यावर, त्याच्यामुळे घेताना किंवा बघताना व्यवस्थित असं धुवूनच घ्यायचे. तुम्ही बघू शकता मी तर स्वच्छ धुवून घेतलेली आहेत पानं. आता काय करायचं, आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. तर चला आता आपण पीठ बनवून घेऊया त्याच्यासाठी. तोपर्यंत पहिले हे कापून घेते मी आणि नंतर पीठ बनवते. तुम्ही चाकूने सुद्धा कापू शकता. माझ्याकडे हा कटर आहे, त्याच्यामध्येच ही पानं मी कट करून घेणार आहे. नेहमीच्या ज्या आपण वड्या बनवतो ना त्या पानावरतीच आपण पीठ लावून घेतो, पण ह्या अशा बनवणार नाही आहेत मी, ह्या कुकरमध्ये बनवणार आहे, त्याच्यामुळे थोडीशी वेगळी पद्धत आहे. आता हे कट करून घेतलेलं आहे, बघू शकता. आता अशी सर्व पानं आपल्याला कट करून घ्यायचे. मी ते एकच पान कापून घेतलेलं आहे, अशी 5 की 6 पानं होती. व्यवस्थित दाखवल्याप्रमाणे रोल करून घ्यायचा. असा रोल केला तर चाकूने सुद्धा कापता येतो, काहीच हरकत नाही आहे. बारीक पातळ पातळ कापायचं, म्हणजे काय होतं वड्या चांगल्या आपल्या होतील. जास्त जाड जाड ठेवलं तर वड्या काय चांगल्या बनणार नाहीत, मग ती पानं पानं दिसून येतील. त्याच्यासाठी आपल्याला हे व्यवस्थित असं कापून घ्यायचं आहे. आता एका भांड्यामध्ये हे ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. बघू शकता मी ते एका भांड्यात आता काढून घेतली. आता बाकीचे मसाले टाकूया. आता सगळ्यात आधी इथं हिरवी मिरची, लसूण आणि जिरं याची पेस्ट करून घेतली आहे मिक्सरला मी. आता इथं बेसनचं पीठ टाकून घ्यायचं आपल्याला. इथं दोन चमचे मोठे बेसनचं पीठ टाकले, एक चमचा इथं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पीठ थोडीफार कमी जास्त करू शकता. हिरवी मिरची, लसूण आणि जिरे याची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता ही सुद्धा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यानंतर बाकीचे आता कोरडे मसाले येतात. आता हे झाले ओले मसाले. आता मीठ टाकून घ्यायचं आपल्याला, पुन्हा गरम मसाला टाकायचा आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, थोडेसे तीळ टाकून घ्यायचे आहेत, चवीला सुद्धा छान लागतात. थोडासा ओवा सुद्धा टाकू शकता, मी काय नव्हता टाकला पण तुम्ही नक्की टाका जर का तुम्हाला आवडत असेल तर. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी चिंचेचे 4 छोटे छोटे तुकडे होते ते मी भिजत ठेवलेले होते. मागे मी पाणीपुरी बनवली होती त्याच्यासाठी मी ते चिंच वापरून घेतली. आता थोडी शिल्लक होती त्याच्यामुळे थोडंसंच टाकून घेतलं आहे. हे जर नसेल तुमच्याकडे लिंबूसुद्धा पिळू शकता. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मला थोडंसं पीठ इथं कमी वाटतंय, त्याच्यामुळे मी थोडंसं अजून पीठ घेतलं आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाण्याचा हात लावू शकता जर तुम्हाला वाटत असेल तर, नाही लावलात काहीच हरकत नाही.
शक्य असेल किंवा गरज वाटत असेल तिथंच पाण्याचा वापर करायचा. बघू शकता असं हे बनवून घ्यायचं आहे. आता मी थोडंसं पीठ टाकून घेतलं. मला असं वाटत होतं की थोडंसं पीठ पाहिजे, कारण ते कोरडं कोरडं असं म्हणजे वाटत होतं मला, त्याच्यामुळे थोडंसं पीठ टाकून घेतलं आहे. आता काय करायचं, याचे दोन वेगवेगळे गोळे करायचे आहेत, म्हणजे दोन गोळे करायचे आहेत थोडक्यात. आणि दोन ग्लासमध्ये हे दोन टाकून घ्यायचे आहेत. आता ग्लासमध्ये ठेवताना आपल्याला थोडेसे तीळ टाकून घ्यायचे आहेत. सगळ्यात आधी तेल लावून घ्यायचं आहे ग्लासाला, म्हणजे ते चिटकणार नाही. आता मी ही रेसिपी तर केली होती, पण शूट करायच्या अगोदरच ती संपली, त्याच्यामुळे पुढचं काय वड्या तळलेल्या वगैरे काही मी दाखवलेल्या नाही आहेत. आता हे बघू शकता, इथं तीळ टाकून घ्यायचे आहेत दोन्ही ग्लासमध्ये. दिसताना छान दिसतात, सुरेख दिसतात, म्हणून तिळाचा वापर करायचा आहे. तुमच्याकडे असतील तर वापरा, नसतील तर काहीच हरकत नाही. आता असे गोळे ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत, बघू शकता दाखवल्याप्रमाणे. आता हे एका ग्लासमध्ये पण बसलं असतं, पण मी इथं दोन ग्लासचा वापर केलेला आहे. आणि आता हे कुकरमध्ये ठेवून द्यायचं आपल्याला, आणि ह्याच्यावरती झाकण वगैरे नाही ठेवलं तरीसुद्धा चालतं.
काही करून घ्यायच्यात आणि मस्त तळून घ्यायचे आहेत. आता तळलेला व्हिडिओ काय राहूनच गेला मला दाखवायचा, शूट घेतलं होतं पण ते काय डिलीट झाले माझ्याकडून. तर आता चला फॉल लावूया. दुपारी मी इथं फॉल लावून घेतलं. खालची बाजू आपल्याला मशीनने शिलाई करून घ्यायची आणि दाखवल्याप्रमाणे. आता वरच्या साईडला आपल्याला हाताने शिलाई करायची असते, म्हणजे हात शिलाई. आता मी दाखवल्याप्रमाणे अशी करून घ्यायची. ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी नाही, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी मी हे सांगते. आता बघू शकता असं खेचून घ्यायचं आणि व्यवस्थित अशी साडी करून घ्यायची, म्हणजेच कपडा म्हणजे व्यवस्थित असा फॉल बसतो. आणि 2-3 वेळा गाठ मारून घ्यायची, म्हणजे काय होईल, टाईट बसली जाईल, नंतर पुढे जायचं. असं करत सर्व फॉल लावून घ्यायचं. आता हे सगळं लावल्याच्या नंतर मी बिडिंगसुद्धा करून घेतली आणि मी गेली किचनमध्ये, मला घासायची होती भांडी. तर आता मी इथं फॉल आणि बिडिंग हे दोन्ही करून झालेलं होतं. दोन साड्या मी करून घेतल्यानंतर इथं मी किचनमध्ये भांडी होती घासायची, तीसुद्धा घासून घेतली. आता ही पटापट घासून घेतली. नंतर मग मुलगी आली ट्युशनवरून, तिला दूध द्यायचं होतं, तिलासुद्धा नाश्ता वगैरे दिला. मी घरीच पावडर बनवलेली आहे ड्रायफ्रूट्सची, त्याचासुद्धा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आता इथे बघू शकता, हे जे मी ॲप्रेन घातलेलं आहे हे सुद्धा मी स्वतःच बनवलेलं आहे. याचासुद्धा व्हिडिओ तुम्हाला जर का हवा असेल कसं बनवले तर ते सुद्धा तुम्ही सांगू शकता, त्यासुद्धा मी एक सेपरेट नवीन व्हिडिओ घेऊन येईन. आता ही ड्रायफ्रूट्सची पावडर ही सुद्धा घरीच बनवलेली आहे मी आता सांगितल्याप्रमाणे. आता दूध गरम करून घेतले. आता मोठ्या मुलांसाठी एक फुल चमचा घ्यायचा आणि लहान मुलांसाठी अर्धा चमचा घ्यायचा, अशी करून ही ड्रायफ्रूटची पावडर मी दिली. नंतर मी इथं भाजी बनवून घेतली. आता भाजीमध्ये मी वांग्याची भाजी बनवणार होती, नेहमीप्रमाणे बनवतो अशीच बनवायची आहे. इथं सुरुवातीला लसणाची फोडणी दिलेली आहे, कढीपत्ता आणि लसूण. नंतर कांदा भाजून घ्यायचा आहे, नंतर टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. वांग्याच्या उभ्या फोडी करून घेतलेल्या आहेत, तुम्ही छोट्यासुद्धा करू शकता किंवा माखीसुद्धा ठेवू शकता. नंतर मी भात लावून घेतला बाजूला आणि इथं कांदा टोमॅटो भाजून झाला की बाकीचे मसाले टाकून घ्यायचे.
नंतर आपल्याला ह्याच्यात वांगी टाकून घ्यायच्यात. वांग्यामध्ये डाळसुद्धा टाकू शकता, नाही टाकली तरीसुद्धा चालते, मी टाकली होती. नंतर मसाला टाकून घ्यायचा आहे, शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे आणि पाणी ओतून घ्यायचं आहे. आणि इथं नंतर भाजी शिजू द्यायची, मीठ टाकून घ्यायचं, वरतून मस्त अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. मस्त आपली इथं भाजी तयार होते. नंतर गेली मुलीला आणायला, संध्याकाळचे 6 वाजले होते, पाऊस सुरू झालेला होता हलका हलका, त्याच्यामुळे मग मी गेली.
बघू शकता.
आणि आज होता मैत्रिणीचा वाढदिवस, नेमकं शूट घेतला होता पण तो सुद्धा मला काय भेटत नाही आहे. आता हे तिला गिफ्ट दिलेलं आहे. चला, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतात का? नक्की कमेंटमध्ये सांगा. जर का तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हे बघू शकता कानातलं. चला तर मग बाय बाय.